या पापलेट आमचा वसईचा ताजा ताजा पापलेट बघा, गरमा गरम.
बापरे, गरमागरम.
आता काय कांदा?
हा, त्याच्यावर टमाटर टाकते मी, त्याच्यावर ना कांदा टाकते.
वा वा वा, जबरदस्त आहे काकी.
हा बघा कसा दिसतो तुम्हाला, मस्त.
आणि सुगंध पण मस्त येतोय. आ- सासूच्या मसाल्याची कमाल आहे
सासूचे मसाल्याची कमाल आहे, म्हणजे काय जबरदस्त कमाल आहे,
आणि आणि सुनबाईची रेसिपी पण कमाल आहे मंडळी.
कमाल आहे. हे बघा आमच्या वसईचे पापलेट, ताजे ताजे पापलेट मस्तपैकी फ्राय करून ना रेडीमेड करून देणार आहे आम्ही तुमच्या.
हे काय करतोय आपण?
याच्याला आता वाटण लावते, त्याच्यामध्ये सासूचा मसाला तो भरतो,
सासूचा मसाला, सासूचा मसाला भरतो,
सासूचा मसाला.
सासूचा मसाला भरतो
सासूचा मसाला पापलेट मध्ये भरतो
सासूचा मसाला का बोलता त्याला तुम्ही?
आम्ही. म्हणजे भरलेला पापलेट बनवताना
आम्ही. सासूचा आम्हाला सासू बनवून देते.
हा,
सासू घरून बनवून देते आमच्याकडे, मग आम्ही ते बनवून.
अरे बापरे. आता तुमचं वय कमीत कमी साठ पंचावन्न साठ असेल, तुमच्या सासूचं वय किती आहे?
सासूचं वय आमच्या आईशी
ऐंशी वर्षाची आजी तुम्हाला मसाला बनवून देते.
मसाला बनवून देते.
अरे बा,
सिगरेट सांगत नाही तुम्हाला, तुम्हाला सांगत नाही सिगरेट.
सिगरेट सांगत नाही ती लोक, ते सांगणार तो आम्ही सांगितलं की आम्हाला तुम्ही भाव नाही देणार सासू.
अच्छा अच्छा अच्छा.
अरे बापरे.
रेडीमेड मसाला, सासूचा मसाला. आणि का की मग हा तुम्ही स्टफ पापलेट बनवता, आणखी काय काय तुमच्याकडे बनवून मिळतं?
आम्ही हा पापलेट बनवतो.
हम्म.
पापलेट आमचा ताजा ताजा पापलेट असतो, तो वसईचा पापलेट.
वसाच्या वसाच्या खाडीत मिळाला?
वसईच्या खारीत ना वसईच्या बोटीत धरलाय, बोटीवाल्याने धरला आमच्याकडे, आम्ही विकत घेतला त्यांच्याकडून.
अच्छा, धरलाय. अच्छा,
आणि आता तुम्हाला रेडीमेड करायचा आहे ना, त्या बाई याच्यामध्ये आम्ही मसाला भरला, सासूचा मसाला भरला,
हां, सासूचा मसाला. आणि आतलं जे होतं मिक्सचर ते पण सासूचंच आहे.
हे सगळा सासूचाच मसाला भरला.
अच्छा, म्हणजे तुमच्या ही वसईमध्ये खूप नाव आहे तुमच्या याचं, आणि याचं सिक्रेट आहे सासूचा मसाला आहे
हा, आमचा नाव आहे म्हणजे काय, आमचं पहिल्यापासून परंपरे नाव आमचं हे वसईचंच आहे.
एक नंबर नाव आहे आमचं, एक
का?
त्याच्यामध्ये आम्ही दोन हजार एक मधून ना हे आमचा व्यवसाय चालू केला आम्ही.
नंबर.
हां
दोन हजार एक मधून ना चालू केला आहे आम्ही. होतो सगळ्या सोळा जणी, सोळा जणी आम्ही यो धन यस आमचा असा कुठेतरी बोलवलं आम्हाला.
हां.
आम्ही पनवेलपर्यंत, ते डोंबिवलीपर्यंत, सगळे ठाण्यापर्यंत, कल्याणपर्यंत. आता आम्ही प मनवेलपाड्याला पण आमचा लावलेला आहे.
अच्छा, काय काय आपलं नाव काय आहे?
माझं नाव जेबू बुरखाव, जेबू बुरखाव बुरखाव आडनाव.
अच्छा, जेमी जेमू बुरखाव. अच्छा, आणि तुम्ही मूळ इथलेच?
आमचा परंपरा आमचा इकडेच आहे.
अच्छा, आता आपण फ्राय करतोय.
बरं आहे करता. हो हो.
ओहो, मग इथं तुम- तुमचा हे पापलेट वगैरे नॉर्मली बंद असेल व वसईमध्ये?
वसईमध्ये नळ बंद आहे, तर कुठून कुठून शोधून आणायला लागते. आता आमचे कस्टमरनी बोलवलं आहे तर मागतायला पाहिजे त्यांना, मग त्यांना आम्हाला आणून द्यायलाच पाहिजे.
हां.
म्हणून आम्ही
आम्हाला दोन वाजता पोचवायचं.
आम्हाला काय
दोन वाजता पोचव.
पापलेट हा पाचवा.
अच्छा, हा चौथा पापलेट, हा पाचवा पापलेट बनतोय. इकडे चार पापलेट आहे. तुमची ऑर्डर आहे का?
ऑर्डर आहे.
ऑर्डर आहे तुम्हाला.
हो.
आणि इकडे काय बनतंय?
इकडे भाकरी बनतात, तांदळाची भाकरी ताजी ताजी.
तांदळाची भाकरी. आणि हे हे खूप पारंपरिक आहे, जुनं आहे खूप.
हे पारंपरिक जुरम सासूबाईचं,
ते पण सासूबाईचं. अच्छा,
त्या काळातलं आहे.
सासूबाईने सांगलेलं.
मग आता वसईकरांना जरी खायचं असेल तर कुठे यायचं?
आणि तुम्हाला खायचं असेल तर आमचे पाचूबंदर म्हणे यायचं, आमचा नंबर कॉन्ट्रॅक्ट करा तुम्ही
वसईकरांना खावायचा तर याचा
हा,
आणि तुमचा तुम्ही आम्हाला कॉल करा.
सागरी कन्या महिला मंडळ,
आणि पाचू बंदरमध्ये कुठे यायचं
पाचूबंदर म्हणे हॉस्पिटल जवळ यायचं.
आणि काय सांगायचं कोणाला?
महिला मंडळ,
सांगायचं आमची सा महिला मंडळ कुठे आहे, महिला मंडळ बिल्यांशी कुठे आहे
महिला मंडळ कुठे आहे?
सागरी सागरी कन्या, सागरी कन्या महिला मंडळ
हे बोललो तरी तिच्या दारासमोर.
सागरी कन्या महिला मंडळ.
हं.
आपल्याकडे काय काय बाकी मिळतं? पापलेट अजून
पापलेट मिळतो, कोलंबी मिळतो, बोंबील मिळतो, बागरे मिळतो, सगळं
आणि सगळंच मिळतं इथं.
सगळंच मिळते.
सगळे आयटम.
अच्छा, हां.
आगरी कोळी पद्धत नाही.
आगरी कोळी पद्धत.
आणि तिकडे टोमॅटो चिरायचं काम चालू आहे.
लांबोटी चिरण काम चालू आहे.
हे पूर्ण महिला मंडळ आहे, इथे तुम्हाला सगळंच सी फूड मिळेल. आणि आज किती माशांची ऑर्डर आहे आपली?
पंधरा पंधरा माशांचे
पंधरा माशांची ऑर्डर आहे. आणि एक माशाची किंमत आपली
हजार,
आता सध्या
हजार रुपयाला आहे सध्या.
सध्या हजार.
म्हणजे हे सीझन वाईज चेंज होत राहतं.
सीझन वाईज असतं. हो, डिमांड वाईज.
आणि हा सासूचा मसाला भरलेला आहे आणि साईजला खूप मोठे आहेत बाकीच्या पापलेटपेक्षा.
हो, आणि ते पण पंधरा पापलेट सेम साईज आहे.
पंधरा पापलेट सेम साईजचे आहेत, पण पापलेट शिजायला ह्याला बघा मस्त असे कट मारलेले आहेत, त्यामुळे मसाला पूर्ण त्याच्यामध्ये जाऊन बसतो. इकडे बघा काकी मसाला लावतायत. काकी तुमचं नाव?
फातिमा मानकर.
फातिमा मानकर.
फातिमा मानकर. अच्छा. आणि हे तांदळाचं एकदम स्वच्छ पीठ वाटतं आपलं.
हो,
पापलेट भाजलाय कसं कळतं आपल्याला? आता बाबा झालाय फ्राय, आता काढला पाहिजे.
आता आम्ही आम्हाला आमच्या आजची मला यायची
हा, अच्छा. मग आता सासूचा मसाला कोणातरी सुनबाईला शिकवायला पाहिजे होता ना, मग आता पुढे कसं व्हायचं? मग सुनबाईंना माहीत पाहिजे ना काहीतरी.
सुनबाई कपडे धुईल, सुनबाई चुलीकनी खिरेल स्वयंपाक करायला, तर सुनबाई हे बनवायला खिरेल.
हम्म. पण मग आता सासू सासूच्या नंतर पुढं मसाल्याचं सिक्रेट तरी माहीत पाहिजे ना सुनबाईला.
पहिलं कसं झालेलं तसं आता हे पण होईल.
हा, झालं कसं होतं मग सुन हा,
असं. मग आता जाता जाता सासू येईल ना आम्हाला काहीतरी कंटिन्यू करून ना.
अच्छा असं आहे का?
मग मी आता चाललो, तुम्ही आता हे बनवा असं सांगितलं नाही का म्हणा.
पण त्यात पण एक जवळची सुनबाई एक लांबची सुनबाई असं काही नाही ना. जवळची सुनबाईला दिलं की जवळची सुनबाई सिक्रेट चालवायची, लांबची सुनबाई अशीच राहायची.
सुनबाई सुनबाई
आपला आता झालाय फ्राय. अरे वा वा वा.
झाला नाही
तो पेटव, तो पेटव ना कोळबीची यमन.
हवामान.
कोळंबीसाठी
या पापलेट आमचा वसईचा ताजा ताजा पापलेट बघा, गरम गरम.
बापरे, गरमागरम.
गरमा गरम
आता काय कांदा?
हा, त्याच्यावर टमाटर टाकते मी, त्याच्यावर ना कांदा टाकते.
वा वा वा, जबरदस्त आहे काकी.
हा बघा कसा दिसतो तुम्हाला, मस्त.
आणि सुगंध पण मस्त येतोय. आ- सासूच्या मसाल्याची कमाल आहे
सासूचे मसाल्याची कमाल आहे, म्हणजे काय जबरदस्त कमाल आहे,
आणि आणि सुनबाईची रेसिपी पण कमाल आहे मंडळी.
कमाल आहे का.
हजार रुपयाला मिळतंय आणि वसईमध्ये मिळतंय.
मस्त
वसईमध्ये आलं की काय बोलायचं, कुठं नाही भेटायचंय?
वसईमध्ये आले आहे की साय सागरी कन्या महिला मंडळ आईस पेट्रोलच्या समोर
सागरी कन्या महिला मंडळ.
हां,
बिल्यांची मावशी तरी भेटणार.
अच्छा, हे वसईचा अस्सल सासूचा मसाला वापरून केलेलं हे.
तुमचा नंबर पण देता, तिथं घर पण भेटणार तुम्हाला.
अच्छा, नंबर तर दिलेलाच आहे, घरी पण येऊ शकता आणि ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकता. इकडे मस्त सतरा ते पंधरा सोळा माशांची ऑर्डर चालू आहे. मंडळी ट्राय करूया आणि अं, हा व्हिडिओ जास्त शेअर करा आणि वसईमध्ये आला तर कधी महिला मंडळाकडून खा आणि या मस्त अशा सासूच्या मसाल्यांचा आनंद घ्या. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तो तोपर्यंत tata, bye, take care, see you.